काल तुतारी हाती घेण्याची चर्चा, आज हर्षवर्धन पाटील आणि शरद पवार यांची भेट, पुण्यात राजकीय घडामोडींना वेग. राज्यात आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काही नेते पक्षबदलाच्या वाटेवर असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत. अशातच राज्याचे माजी मंत्री आणि भाजपाचे नेते हर्षवर्धन पाटील हे पक्षांतर करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात गेल्या काही दिवसांपासून जोर धरू लागली आहे आणि त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा देखील सुरू असताना आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि माजी मंत्री आणि भाजपचे नेते हर्षवर्धन पाटलांमध्ये बैठक सुरू असल्याची माहिती समोर आली. शरद पवार यांची वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमधील बैठक संपल्यानंतर आता शरद पवार आणि हर्षवर्धन पाटलांमध्ये बैठक सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. हर्षवर्धन पाटील आणि शरद पवार यांच्यात चर्चा सुरू आहे आणि या भेटीवेळी राजकीय चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मागील काही दिवसांपासून हर्षवर्धन पाटील भाजप सोडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत सामील होण्याची शक्यता असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या होत्या. त्यानंतर आज दोघे चर्चा करत आहेत, त्यामुळे राजकीय वर्तुळाचं लक्ष याकडे लागलेलं आहे. या चर्चेनंतर हर्षवर्धन पाटील आणि शरद पवार यांच्यात नेमकं काय बोलणं झालं हे स्पष्ट होण्याची शक्यता आहे.
तर अ, <clears throat> गेल्या काही दिवसांपासून अ, ज्या चर्चा सुरू आहेत की अ, शरद पवार गटाकडून तुम्हाला संपर्क साधला जातोय किंवा त्याचा तसा प्रयत्न केला जातोय की तुम्ही इंदापुरातनं निवडणूक विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा संपर्क साधला गेला, अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे.
काय
काय नेमकं यावर सगळं?
नाही, असं काय, आता आज माझी पवार साहेबांची इथं भेट झाली, आता अडीच तीन तास आम्ही बरोबरच होतो, पण ती हे विषय होते, राजकीय कुठली या संदर्भातली चर्चा झालेली नाही आणि मला असं वाटतं त्या संदर्भात माझ्याशी काही कोणी बोललेलं नाही.
बरं बरं
तुमची काय इच्छा आहे? तुम्ही अ, इच्छुक आहात भाजपमध्ये? अ, बावनकुळे पण म्हटले की ज्यांना जो निर्णय घ्यायचा आहे, बाहेर पडायचा त्यांनी घ्यावं, समरजित घाटगेंच्या पार्श्वभूमीवर. अ, तुमची काही भाजपशी नेतृत्वाशी चर्चा किंवा त्यांनी तुम्हाला समजवलं किंवा तुमची काय इच्छा? कार्यकर्ते तर म्हणतात तुम्ही अपक्ष किंवा तुतारीवरनं निवडणूक लढवायची.
नाही, आमचे प्रांत अध्यक्ष बावनकुळे साहेब हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत. आता ते कोणत्या रेफरन्समध्ये बोलले, काय बोलले हे मला काही माहीत नाही, पण माझ्याकडून तरी अशी कुठली भूमिका किंवा मी काही निर्णय घेतलाय वगैरे अशी तर माझ्याकडची कुठली भूमिका झालेली नाही. न मी कोणाला भेटलो नाही, न मला कोणी अप्रोच झालेलं नाही. एक गोष्ट खरी आहे की आता जे अजितदादा पवारांचे जे दौरे चालू आहेत त्या दौऱ्यामध्ये साधारणतः असं बोललं जातंय की ज्या तालुक्यातला जो सिटिंग आमदार असेल त्याला ती तिकीट मिळणार आणि त्यामुळं साहजिकच आमच्या मतदारसंघातले जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांचा खूप आग्रह आहे
बरोबर.
साधे लोकशाही आहे, प्रत्येकाला आपापलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. पण लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आमची जी चर्चा झाली होती, अजितदादा पवार, मी आणि devendrafadnavis यांच्याबरोबर आमची चर्चा झाली होती आणि त्यात असं ठरलं होतं. आता बाकीच्या गोष्टी काही बाहेर सांगणं योग्य नाही, कारण बंद आड चर्चेच्या संदर्भातला काही प्रोटोकॉल असतो, तो सांगायचा नसतो. पण त्यात असं ठरलं होतं की अजितदादा असं म्हणाले होते आणि ते भाषणात पण म्हणाले आल्यानंतर की devendrafadnavis इंदापूर तालुक्याच्या संदर्भातला जो निर्णय घेतील तर तो निर्णय मी मान्य करेन. आणि मलाही devendrafadnavis साहेब असे म्हणले की मी ह्या संदर्भातला निर्णय घेईल. त्यामुळे आता आम्ही वाट बघतोय की फडणवीस साहेब या संदर्भातला काय निर्णय घेतात.
Bureau report, S B N Marathi, Pune.